सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते त्यांचे आई वडील मृत होऊन खूप वर्ष झाली होती मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता त्याच्याकडे खूप जमीन जमला होता लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते तो बसा आपला आलेला दिवस ढकलत होता शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृंधरवडा आला तेव्हा शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झालेला आहे तर आपल्याला पितरांचे श्राद्ध केलं पाहिजे तेव्हा शहादू म्हणाला हे व्यर्थ कार्य आहे यासाठी उगाच पाय साव वेळ खर्च करून काय फायदा उगाच काहीतरी बडबड करू नकोस परंतु त्याच्या पत्नीला त्याला समजवले की आपण जर पितृपक्षामध्ये पित्रांना जेऊ नाही घातलं तर आपल्याला गावातील लोक नाव ठेवतील हो त्यामुळे आपल्याला पितृपक्षामध्ये पित्रांना जेऊ घातलं पाहिजे पण यात तिचा दुसरा हेतू देखील होता तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटत होते मग ती म्हणाली तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल पण मला यात काहीच त्रास होणार नाही मी महादूच्या ला बायकोला लावून घेईन दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ त्यानंतर तिने शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले हो दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलावले आपल्याला बोलावले म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली तिने स्वयंपाक तयार केला अनेक पदार्थ केले मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली कारण तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते यावेळी शहादूच्या पत्नीने तिला थांबवले नाही ना ती ना थांबली लवकरच दुपार झाली पूर्वज जमिनीवर उतरले शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते निराश होऊन ते महादूच्या घरी गेले पण बिचारा महादूच्या घरी तर काहीच नव्हते अठरा विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता त्यानं पूर्वजांच्या नावावरच अगे दिली होती पूर्वज त्यांची राग चाटून भुकेने नदीकाठी गेले थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले शहादू महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले मग सर्व इतर पितर त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्यानं तुम्हाला जेवायला दिलं असतं पण त्यांच्याकडे काही नव्हतं म्हणून त्याने निदान तुमच्या नावाने अगियारी तरी केली पण ज्यांच्याकडे सर्व काही होतं त्याने मात्र तुमच्या नावाने काहीही केलं नाही तुम्हाला घास अगेअरी ठेवली नाही मग ते विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले महादूचं घर धनधान्य आणि संपत्तींनी भरलं संध्याकाळ झाली महादूच्या मुलांना खायला काही मिळाले नाही बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली त्यांनी आईला सांगितले आम्हाला भूक लागली आहे आम्हाला काहीतरी खायला दे आज लोकांच्या घरी पंचपक्वान बनले आहे आम्हाला पण ते खायचे आहे तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून महादूची बायको म्हणाली जा कुंड अंगणात उलटे ठेवले आहे जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा मुलंही आनंदाने तिथे पळत गेली त्यांना वाटले आईने खरोखरच काहीतरी छान बनवलेलं आहे मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाके धनाने भरलेले आहे ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्काच बसला अशा रीतीने महादू श्रीमंत झाला पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले भोजन केले दक्षिणा दिली सोना चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ बहिणीला जेवण दिले यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पित्रांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दरिद्र निघून जाते त्यांचे पित्र त्यांच्यावर संतुष्ट होतात या कारणामुळे पितर होतात नाराज तर मित्रांनो तर ती कोणती कारणे आहेत ते आपण बघणार आहोत पूर्वजांनाही त्यांच्या वंशजांकडून आदर हवा असतो धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखादा प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवांचे रूप धारण करतो आणि त्यांच्या वंशांचं रक्षण करतो पण वंशांनी त्यांची पूजा केली नाही किंवा त्यांचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो त्यांना वाईट परिणाम मिळतात अशा परिस्थितीत ते सूचित करतात की पूर्वज त्यांच्यावर नाराज आहेत मुलांच्या सुखात अडथळे असे मानले जाते की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलाच्या सुखात बाधा येते जर एक मूल असेल तर ती तुमची प्रतिस्पर्धी असेल तुम्हाला अडचणीचा सामना करावा लागेल त्याचबरोबर विवाहातही अडथळे येतात असे मानले जाते की मित्रांच्या नाराजीमुळे घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाही आणि विवाह झाला तरी वैवाहिक जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो कामात अडथळे येतात मित्रांनो असे मानले जाते की जर तुमच्या कामात अडथळे येत असतील आणि कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर ते पित्रांच्या नाराजीचे किंवा पितृदोषाचे लक्षण असतात त्यानंतर सारखे सारखी भांडणं होणे शास्त्रानुसार घरामध्ये वारंवार भांडणे होणे हे पितृदोषाचे कारण मानले जाते त्याचबरोबर आकस्मिक नुकसानही होते मित्रांनो असे मानले जाते की पूर्वज नाराज असतील तर जीवनात अचानक मोठी नुकसान सहन करावे लागते आर्थिक अडचणींचा सामना देखील करावा लागतो पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षामध्ये दान करावे गायीला दान करावे इतरांच्या शांतीसाठी विधी करावेत कावळ्याला अन्न हे द्यावे तर मित्रांनो ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा